हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण तांदूळाचे असे कुरकुरीत भजे कसे करायचे ते पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ मी रेशनचे घेतलेले आहेत, तुम्ही कोणतेही तांदूळ इथं वापरू शकता. तर हे तांदूळ मी 3 तास भिजवून घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे एवढा वेळ नसेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये 1 तास आधीसुद्धा हे तांदूळ भिजत ठेवू शकता. तर हे बघा, तांदूळ छान भिजलेले आहेत. आता आपण याचं पाणी काढून घेऊया. पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. याच्यामध्ये आपल्याला पाणी थोडं थोडंच वापरायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर जास्त पातळ होऊ शकते. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर हे बघा, मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेत. आता आपण याची छान पेस्ट तयार करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर इथं मी 3 बटाटे घेतलेले आहेत. बटाटे शिजवून त्याची साल काढून घेतलेली आहे. आता याचे सुद्धा आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. आणि हे सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून याची सुद्धा पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे बघा, ही पेस्ट आपल्याला जास्त पातळ नाही करायची आहे. आता आपल्याला तांदळाच्या पिठामध्ये बटाट्याची पेस्ट घालून घ्यायची आहे. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला छान मिक्स करायचं आहे. आणि हे आपल्याला हाताने छान फेटून घ्यायचं आहे. तुम्ही चम्मचने किंवा विस्करने सुद्धा फेटू शकता, पण मी इथं हातानेच फेटून घेतलेलं आहे. हे बघा, फेटल्याने आपले भजे छान कुरकुरीत होणार आहेत आणि छान फुलणार पण आहेत. आपण इथं इनो सोडा काहीच वापरलेला नाही आहे.
हे बघा, इथं मी छान फेटून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये 1 चम्मच जिरं घालून घेऊया. थोडीशी हिरवी मिरची कट करून घातलेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही मिरचीच्या जाग्यावर लाल तिखटसुद्धा वापरू शकता. आता छान मिक्स करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, असं आपल्याला बॅटर करून घ्यायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं आहे. आता आपण हे 5 मिनिटं झाकून ठेवूयात आणि तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये छोटे छोटे भजे टाकून घ्यायचे आहेत.
Baby, you give me ice and fire.
हे बघा, अशा प्रकारे मी सर्व भजे टाकून घेतलेले आहे.
Baby, you give me midnight.
हे भजे लगेच कुरकुरीत होतात, जास्त वेळ लागत नाही. हे बघा, आता आपण हे पलटून घेऊया. छान आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत भज्यांना तळून घ्यायचं आहे.
Don't wanna overthink it, baby. It's just twist your body and mine.
बघा, किती छान रंग आलेला आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व भजे काढून घेऊया.
Giving me wind and rain.
हे बघा, एकदम छोटे छोटे भजे मी टाकून घेतलेले आहेत.
You give me midnight. You whip up my appetite. Don't leave me here high and dry. Oh,
हे बघा, छान रंग आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया.
let's not get ahead of my time.
तर इथे आपले भजे तयार झालेले आहेत.
But I don't wanna miss you,
मी तुम्हाला तोडून दाखवते.
I stand
वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असे आपले भजे तयार झालेले आहेत.